सहस्र श्रीरिकापुरुतः सहस्राक्षः सहस्रपात स भूमितो सर्वदृपादृतशाङ्कुलम् उरु वेदको सर्पञ्जघोतञ्ज च भाव्यम् उतामृतवशे शालोज दन्देनातिरोहति एतावानसमहि मातो जायांशपूरुतः वादो सर्व विश्व भूतानां कृपायै तपो दधानायतो नाम्या आसी तं दर्शको श्री कृष्णदेव हो समवर्दतो वदाम भू विद्या तथा लोका अकल्पयन्न जपुरुभेन हविकाजे वाजण्यमतन्वतो वसंतोस्यासीदा चन्द्रिकमैत महाशरुद्धविह सप्ताशासन पर धयत्रि सप्तसमिधा कृताः पुद्रवति

खूप सुंदर वाटलं की असं आमचं कोणीतरी केलं म्हणून एवढ्या वर्षाने खूप सुंदर वाटलं दखल घेतली त्यावेळेस काय वाटत होत कारण हे जे काम आहे ते अतिशय हो खूपच सुंदर काम म्हणजे सकाळी उठून त्यांना उठून चार वाजता येऊन करावं लागतं वगैरे सकाळी आम्हाला पण उठावं लागतं चार वाजता डबे द्यावं लागतात असा वेळेस सन्मान ज्यावेळेस होतो त्यावेळेस काय वाटतं कारण ही जी सेवा आहे ती पुण्यात महत्वाची सेवा पुण्याची जी जीवनवाहिनी जी जी आहे हो ते चालवतात आणि तरीही वेगवेगळे अनुभव येतात आणि त्यानंतर असा सन्मान होतो मग काय खूप खूप म्हणजे खूपच मस्त वाटलं आम्हाला असं आमचं कोणीतरी केलं म्हणून आज तीन वर्ष झाले पुण्य दर्शनला आणि तुम्ही पद्यपूजन करताय काय भावना असतात अशा वेळेस मुळात हा ज्या ज्या संकल्पनेतून ह्या योजनेचा आपण शुभारंभ केला होता ही संपूर्ण दाट वस्तीत असणारी योजना आहे इथं ज्या मोठ्या बसेस असतात त्याच्यातनं रहदारी खूप जाम होती त्याला काहीतरी ट्रॅफिक खूप होतं प्रदूषण खूप होतं ज्यावेळेस आपण जर प्रदूषण मोजतो त्यावेळेस जर बघितलं तर पुणे शहरातल्या सगळ्या प्रदूषणाची जी जास्त पातळी असतील ज्या प्रदूषणाची पातळी आहे ती स्वारगेट आणि आपला जो ह्या असतो सिटी पोस्ट या एरियात जास्त असायची त्यामुळं प्रदूषण विरहित सार्वजनिक वाहतूक या ठिकाणी सर्वा सर्वा द्यावी सर्वांना सुरक्षित अशी वाहतूक द्यावी व सर्वांना मध्यम भागात हा जो सगळा दाट वस्तीचा भाग आहे त्या ठिकाणी सर्व सर्वसामान्य मध्यमवर्गीय राहतात आणि त्यांना परवडेल अशी व्यवस्था द्यावी याकरता ही योजना आपण राबवली तीन वर्षापूर्वी पन्नास बसेस आपण सी एन जीच्या नवीन खरेदी केल्या आणि त्यातून आज जर आपण बघितलं तर जवळजवळ दहा रुपयात बस असा प्रवास करणारे रोजचे दहा हजार प्रवासी आहेत म्हणजे महिन्याला तीन लाख जण प्रवास करतात एका वर्षाला छत्तीस लाख आणि एक कोटी लोकांनी हो याचा आत्तापर्यंत तीन वर्षात लाभ घेतला हजारो बाकीचे जे आहेत रोज तिकीट काढून प्रवास करणारे अशींची संख्या जवळजवळ पन्नास हजार आहे या सर्वांच्या माध्यमातून ही यशस्वी झाली आणि या माझ्या माहितीनुसार तीन वर्षामध्ये कोट्यावधी लोकांनी ह्याच्यातनं सुरक्षित प्रवास केला खूप पत्यपूजन करतायत तुम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ते दे सेवा देणार चालकांचा ह्याच्यात ही जी संकल्पना आहे आम्ही आमचे नेते मोदी साहेबांकडून घेतलेली आहे जो सेवा देणारा आहे तो ह्या राष्ट्राची सेवा करतो सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्था देतो आज जर आपण बघितलं तर यांनी तीन वर्षात कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला तर त्यांच्याविषयी आपण कुठंतरी ऋण व्यक्त करणं त्यांना अभिवादन करणं ही आपली संस्कृती आहे आणि आजपर्यंत यांचा जो सन्मान जो झाला नाही तो आपल्या माध्यमातून आपण करावा ही त्यामागची मूळ उद्देश होता आणि त्या उद्देशानुसार ह्या तीन वर्षाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्या ड्रायव्हर कंडक्टर लोकांनी ही सेवा दिली कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला त्यांचं आज पाद्यपूजन केलं त्यांचा यथोची सत्कार हे आम्ही आमच्या वतीने केला मागे घेऊ बसेस, बसेस या यायला जायला खूप अडचण व्हायची त्या ठिकाणी मिनी बसेस आणि त्याही प्रदूषण विरहित सीएनजीच्या आपण या ठिकाणी या पेट एरियाला दिल्या पाहिजेत नवमतदार नोंदणी या योजनेचं उद्घाटन या ठिकाणी आपण करत आहोत प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यांच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी करणार आहोत या आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत